आपण पाहत आहात अस्सल न्यूज महाराष्ट्र चॅनल. या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चाकणमध्ये शिवसेना पुणे जिल्हा संघटक अक्षयदादा जाधव आयोजित भव्य दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खेड तालुक्यातील सर्वात मोठे दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. पुणे नाशिक रस्त्यावर वाहतुकीचे सुयोग्य नियोजन करून दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. मी एक जनसेवक म्हणून यापुढे तालुक्याच्या जनतेसाठी आयुष्य समर्पित करणार असल्याचे अक्षयदादा जाधव यांनी सांगितले.
DJ wait, DJ wait. आता गौरी डान्स करणार आहे. गौरी आणि मी डान्स करणार तिला नाही नाही करायचं आपल्याला छान सेपरेट करायचं छान. हो, गौरीचा डान्स झाला पाहिजे की नाही? येस, गौरी आणि मी नंतर मग आपलं येळकोट येळकोट करणार. आपण सगळ्या नको, एक एक सेपरेट मज्जा आहे, रील तयार होते. हा अक्षय भाऊ यांना गाणं आहे, चाकणमध्ये आल्यात, तिला फिरवी ना माझ्या गाडीवर. आम्ही परफॉर्म करतोय. एक, दोन, गौरी एक.
पोरगी माझ्या मामाची लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर.
आणि जोरदार.
तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
चेक, थोडं मागे. Check, thank you, thank you DJ, thank you. आता अक्षयजी जाधव, सुरभी मॅडम आणि
मंचावरती सन्मान संपन्न होतोय. अक्षय दादा जाधव यांच्या शुभ हस्ते आणि अभिनेत्री गौरी कुलकर्णी आणि.